नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. Tax संदर्भात कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. 1 एप्रिलपासून ही योजना सुरू करण्यात येणार आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला अशा प्रकारे लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि व्हिडिओ खाली जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी Tax संदर्भात आलेली आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी तसेच सर्वांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. बघा, कर भरणाऱ्या प्रत्येक माणसासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर कोणी कर भरणे चुकवत असेल तर आता नव्या आर्थिक वर्षापासून कोणतीही कर चुकवेगिरी शक्य होणार नाही. यासाठी प्राप्तिकर विभागाने एक योजना आखली आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेची अंमलबजावणी नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून होणार आहे. 1 एप्रिलपासून भारत नव्या कर पर्वात प्रवेश करणार आहे. करकक्षा अधिक विस्तारणे व कर चुकवेगिरी नष्ट करणे प्राप्तिकर विभाग सोशल मीडियाचा आधार घेणार आहे. अनेक जण असे असतात की जे महागडी गाडी घेतात, विदेश पर्यटन करतात आणि त्यांचे फोटो सोशलवर शेअर करतात. यात अनेक जण असे असतात की जे करकक्षेत नसतात, तसा संशयही प्राप्तिकर विभागाला आहे. त्यामुळे आता अशा करचुक्यांपर्यंत पोहोचण्यासाठी प्राप्तिकर विभाग फेसबुक, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियाचा आधार घेणार आहे. आतापर्यंत सर्वसामान्य नागरिकांच्या उत्पन्नाच्या स्रोतासोबत प्राप्तिकर विभागाला केवळ बँकेकडून दिल्या जाणाऱ्या माहितीवर अवलंबून राहावे लागत होते. करचुकवेगिरी करण्यासाठी बँकांमध्ये माफक व्यवहार करण्याची चलाखी असंख्य नागरिकांकडून केली जाते. यावर उपाय म्हणून आता सोशल मीडियाचा आधार घेतला जाणार आहे. यासाठी प्राप्तिकर विभागाकडून एक योजना आखली जाणार आहे. या योजनेची सुरुवात 1 एप्रिलपासून होणार आहे. कर विभागाच्या अधिकाऱ्यांनी 15 मार्चपासूनच प्रोफाईल निर्मितीच्या कामास सुरुवात केली आहे. करकक्षा रुंदावणे व कर चुकवेगिरी रोखणे ही प्रमुख उद्दिष्टे आखून या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. तर मित्रांनो, Tax संदर्भात सर्वात महत्त्वाची बातमी आज आलेली आहे. याविषयी आपण माहिती बघितली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. धन्यवाद.